कथा नेमकी खरंच वेगळी आहे, पण शिवाजी महाराज म्हटले की अगदी सगळ्यांचे भावनेचं स्थान. तुमच्या सोबत शिवाजी महाराज कसे जोडले गेले किंवा तुम्हाला ही कथा का करावीशी वाटली?
तर महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या लोकांनी मला उभे केलेलं आहे. माझे अभ्यास इकडे झालं, माझी मिसेस महाराष्ट्रीयन आहे, मी रायगड जिल्ह्यामध्ये आदिवासीबरोबर काम केलं आणि माझ्या सक्सेसमध्ये महाराष्ट्राची खूप देणगी आहे. तर जेव्हा मला असं वाटलं की मी महाराष्ट्रासाठी काय करू शकतो, पे बॅक, तर मला असं वाटलं की मी पण महाराष्ट्रासाठी एक संदेश देऊ शकतो, लोकांना एकत्र आणायचे संदेश देऊ शकतो. आणि मास मीडिया या मूवी ह्याच्यासारखं दुसरा मीडियम नाही, TV समजा, मूवी. तर मला खूप आनंद होते की मी महाराष्ट्रासाठी काय करू शकतो आणि ह्याच्या मूवीमुळे मी थोडा मी प्रयत्न केलो लोकांना पेबॅक करायचे.